सुहासिनी देशपांडे खाष्ट सासू ते खलनायिका म्हणून सुहासिनी मराठी प्रेक्षकांना परिचित आहेतच. आपल्या अभिनयानं प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या मराठी सिनेसृष्टीतील ही खलनायिका म्हणून ओळख मिळवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचं काल निधन झालं. काल सत्तावीस ऑगस्ट रोजी सुहासिनी यांनी अखेरचा श्वास घेतला. सुहासिनी एक्क्याऐंशी वर्षांच्या होत्या. पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात त्यांचं निधन झालं. गेले काही महिने त्या कर्करोगाशी झुंज देत होत्या, पण सुहासिनी यांची ही झुंज अपयशी ठरली. तर आज बुधवारी पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. सुहासिनी यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, सून, जावई आणि चार नातवंड असा मोठा परिवार आहे. सुहासिनी मराठी प्रेक्षकांना तर परिचित आहेतच, पण मराठीसोबतच त्यांनी बॉलिवूड चित्रपटांमध्येही काम केलंय. दोन हजार अकरा साली आलेल्या रोहित शेट्टीच्या सिंघम या चित्रपटात देखील त्या दिसल्या होत्या. तर हा त्यांचा शेवटचा हिंदी चित्रपट होता. दरम्यान सुहासिनी यांच्या मृत्यूनं सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. सुहासिनी यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपट दिलेत. तर इतकंच नाही तर त्यांनी आपल्या करिअरला अगदी बालपणीत सुरुवात केली होती. तर आपल्याच अभिनयाच्या जोरावर त्यांनी हिंदी इंडस्ट्रीत देखील मोठं नाव कमावलं. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षीच त्यांनी अभिनयाला सुरुवात केली होती. तर गेली मागील सत्तर वर्ष त्या काम करत होत्या. सुहासिनी यांनी शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय. खास करून त्या खाष्ट सासूच्या भूमिकेत अनेकदा दिसल्या. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये खलनायिकेची देखील कामं केली आणि त्यामुळेच त्यांना लोकप्रियता मिळाली ती खलनायिका म्हणूनच. सुहासिनी यांनी आपल्या करिअरमध्ये अनेक सुपरहिट चित्रपट दिले. त्यातीलच काही चित्रपट म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आलेला मानाचं कुंकू, तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली आलेला कथा, तर एकोणीसशे शहाऐंशी साली आलेला आज झाले मुक्त मी, तर दोन हजार सहा साली आलेला आई शपथ, रणरागिणी, चिरंजीव अशा चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. याशिवाय दोन हजार सतरामध्ये रिलीज झालेल्या मोनिश पवार दिग्दर्शित धोंडी या चित्रपटात देखील त्या दिसल्या होत्या. तसेच दोन हजार सतरा साली आलेल्या छंद प्रीतीचा, तसेच दोन हजार एकोणीस साली आलेल्या बकाल या चित्रपटांशी देखील त्या संबंधित होत्या. सुहासिनी यांच्या जाण्यानं सिनेविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सुहासिनी देशपांडे यांना लोकमत फिल्मीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.